कारधा गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न रखडलेला असून नागरिकांच्या घरात वैनगंगा नदीचे पाणी शिरले, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. भंडारा तालुक्यातील वैनगंगा नदीच्या तीरावर असलेल्या कारधा गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न मागील 6 वर्षांपासून रखडलेला असून अद्यापही पुनर्वसन झालेले नाही. दरवर्षी वैनगंगा नदीला पूर आल्यावर नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरते. यात नागरिकांच्या घरांचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. दिनांक 8 जुलै रोजी आलेल्या मुसळधार पावसामुळे आणि वैनगंगा नदीच्या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरले आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. वेळोवेळी शासन प्रशासनाला निवेदन दिलेले असून अद्यापही निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाही. आता यापेक्षा जर 1 फूट पाणी वाढल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात राहायला जाऊ, तिथेच स्वयंपाक करू आणि जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तिथेच राहू, असा इशारा गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष भाऊ कातोरे, मंजुषा आंबेडारे, अर्चना भुरे, समीर देवगडे यांच्यासह पूरबाधित नागरिकांनी दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान दिला आहे.
सरासरी 6 वर्षे झाले कारधा गावाचे पुनर्वसन होणार होणार म्हणून, पण अजूनही पुनर्वसन नाही झालं. प्रत्येक वर्षी यांच्या घरामध्ये पाणी येते आणि घराचे नुकसान होते. काही लोकांचे असं आता तर ह्या 15 दिवसाच्या पहिले एक मुलगा भिंतीमध्ये दबलेला होता, पण ह्या शासनाला केव्हा जाग येईल? आम्ही कलेक्टर साहेबाला आणि SP साहेबांना दोघांनाही पत्र दिलं होतं की या गावाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावं, अगर याच्या काहीतरी पर्याय व्यवस्था करण्यात यावी. आता पर्याय व्यवस्था काही शासनाने केली नाही, त्यामुळे आता याच्यानंतर थोडासा 1 फुटही पाणी वाढला तर आम्ही सगळे लोक कलेक्टर ऑफिसमध्ये राहायला येणार आहोत. तिथं स्वयंपाक करू आणि तिथेच राहू. जेव्हापर्यंत आमच्या पुनर्वसन होत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून निघणार नाही, अशी सर्व गावकऱ्यांची इच्छा आणि माझी पण इच्छा आहे.
वारंवार आमच्या गावामध्ये पाणी घुसून राहिला, घरामध्ये पाणी घुसून राहिला. आमची कंडिशनच आहे. वारंवार आम्ही निवेदन दिला, निवेदन तर एका व्यक्तीला नाही दिला, लहान कर्मचाऱ्यापासून तर मोठ्या कर्मचाऱ्यापर्यंत, ठाणेदारापासून तर SP पर्यंत आम्ही सर्वांना सांगितलं की आम्ही या या परिस्थितीमध्ये आहोत. या या परिस्थितीमध्ये असून सुद्धा आज एवढी कंडिशन आमची बेकार झालेली आहे, तरी या शासनाचे लक्ष कुठे आहे? शासन असो, प्रशासन असो, आम्हाला फक्त एकच दाद मागायची आहे की तुमच्या मनामध्ये आमचं पुनर्वसन करणं आहे किंवा नाही ते सांगा, नाहीतर एक तर आम्हाला असं लिहून द्या की तुम्ही मेल्यामध्ये आम्ही तुम्हाला सोडलो. मग त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं काही म्हणणं आहे नाही.